गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ स्टार्ट करते. तर इशूला शाळेत जायची घाई चालू आहे. इथं म्हटलं अंगणवाडीमध्ये नेऊन बसवावी, तिला बसवलं तर त्यांनी विचारून वगैरे थोडे दिवस आम्ही इथं आहे तोपर्यंत. आता तिचं आवरलंय सगळं. आता देवाच्या वगैरे पाया पडली ती, बाबांच्या पाया पडली आणि आता जातो आम्ही. तिला बॉटल वगैरे भरली पाण्याची. सियाला आणि इशूला घेऊन जाते मी आता स्कूलमध्ये. हर्षूला इथं झोपल्यानंतर मग त्यांना घेऊन जाते. आता 8 वाजलेले आहेत, 9 वाजेपर्यंत जाते आम्ही. हां, हात जोडून, हात जोडायचे असते असे. हात जोडून पडके. हां,
मग रोज असतात.
पडा. हात लावून असतात आहे, हात लावा की दोन्ही पाय हात जोडायचे. हां, आता देव बाबा. चला, आवरलं का इशू?
Bye bye.
Say bye.
हाय.
चला, घाल चप्पल. चला, चल शिव, चला चल इशू वहिनीच्या पाठीमागं चला. त्या शाळेत जायच्या वेळेस एक हे पांडुरंगाचं मंदिर समोरच आहे शाळेच्या आणि तिथं आरती चालू होती एकादशीची. तर आम्ही पण आरती वगैरे घेतली, थोड्या वेळ बसलो मंदिरात. शाळा उघडल्यानंतर मग शाळेत गेलो. इशू, काढा सर्कल, काढा काढा झिरो. हां, काढा बघू. सगळं काढत इथून लाईनीने काढत जायचं. हां, काल इशू गेली होती आता शाळेमध्ये, तर तिला कसं वाटलं ते तिलाच विचारूया आता आपण. काय सांगते बघूया. नीट बस, मांडी घालून माग पाठीमागं सरकून. हां, कसं वाटलं सांग काल शाळेत जाऊन तुला?
आम्ही कसं छान वाटलं.
आणि कोण, मी काय विचारते सांग, कोण कोण फ्रेंड भेटले का तुला नवीन नवीन फ्रेंड?
नवीन नवीन फ्रेंड भेटला मला, म्हणून मी हात लावला नव्हता. मी अभ्यास करेल मग त्यांना हात लावला.
ऐक, इकडे बघून सांग. मग जायचं ना आज पण आता स्कूलमध्ये? जायचं आहे की नाही? आवरलंय की छान रेडी झाली इशू आता. चला तर मग आवरूया. आणि या ब्लॉगचं मी इथे सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.